नमस्कार मित्रांनो, मसालेदार कॅफे बाय पायल या आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं खूप स्वागत आहे. काही भाज्या ना अशा असतात ज्या घरामध्ये सगळ्यांना अजिबात आवडत नाहीत आणि त्यामुळे त्या खूप कमी केल्या जातात. अशीच एक भाजी आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आपण करणार आहोत मेथीची भाजी, पण खूपच वेगळ्या पद्धतीने आणि अतिशय क्रीमी डिलिशियस अशी ही भाजी होणार आहे. चला तर मग वेळ न घालवता सुरू करूया आजचा व्हिडिओ.
पुढे जाण्याच्या आधी तुम्ही आपला चॅनल मसालेदार कॅफे बाय पायलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणी नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की लिहून सांगा की तुम्हाला आपले व्हिडिओज कसे वाटतात ते. चला तर मग वेळ न घालवता सुरू करूया आजचा व्हिडिओ.
सुरुवातीला आपण एक पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की मग आपण ह्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालणार आहोत आणि ही छान अशी थोडीशी परतून घ्यायची आहे. आपण इथे ग्रेव्हीचा बेस बनवतोय तर त्याच्यासाठी जे जे जिन्नस लागतात ते सारे जिन्नस आपण इथे भाजून घेणार आहोत. तर आलं लसूण पेस्ट छान अशी भाजून झाली की मग आपण ह्याच्यामध्ये तीळ आणि उडीद डाळ घालणार आहोत. साधारण एक दोन चमचे असे तीळ आणि उडीद डाळ घ्यायची आहे. हे थोडेसे भाजून झाले की मग आपण ह्याच्यामध्ये दाणे घालणार आहोत आणि दाणे आणि त्याच्याबरोबर चणा डाळीचं पीठ आपण इथे घालणार आहोत.
हे सारं व्यवस्थित छान खमंग असं तेलावर भाजून घ्यायचं आहे आणि हे भाजून झालं ना की मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. याची आपल्याला छान अशी फाईन अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर मिक्सरमधून काढून घेताना आपण थोडं थोडं पाणी घालत हे पेस्ट बनवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर सेम पॅनमध्ये आपण थोडंसं परत एकदा तेल घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये बारीक चिरलेली, धुवून बारीक चिरलेली मेथी आपण घालणार आहोत. आणि ही मेथी आपल्याला साधारण एक साठ ते सत्तर टक्के शिजवून घ्यायची आहे नुसतीच. अजिबात कुठेही बाकी काहीही वापरायचं नाही आहे, मीठही नाही, तर नुसती वाफेवर आपण ही छान शिजवून घ्यायची आहे. आणि समजा ह्याचं मॉइश्चर कमी झालं तर मध्ये मध्ये आपण दोन दोन चमचे पाणी घालून झाकण ठेवून छान अशी ही शिजवून घेऊ शकतो. व्यवस्थित शिजवून घ्यायचे जवळजवळ साठ ते सत्तर टक्के, कारण नंतर ही डायरेक्टली ग्रेव्हीमध्ये जाणार आहे. तर सत्तर टक्के जरी आपली ही शिजलेली असली तरी ग्रेव्हीमध्ये उरलेली तीस टक्के ही पूर्णपणे शिजून जाईल, त्यामुळे तेवढीच शिजवून घ्यायची आहे. आणि अशी झाकण ठेवत ठेवत वाटलं तरी थोडंसं पाणी घालत घालत ही आपण शिजवून घ्यायची आहे. आता ही शिजलेली मेथी आपण बाजूला काढून ठेवायची आहे आणि परत एकदा सेम पॅनमध्ये आपण थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपलं तेल गरम झालं की आपण थोडंसं जिरं आणि हिरवी मिरची घालणार आहोत. ज जवळजवळ दोन ते तीन हिरव्या मिरच्या आपण इथे वापरणार आहोत. आणि हे सुद्धा छान व्यवस्थित परतून झालं की मग आपण ह्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालणार आहोत. तर आलं लसूण पेस्टसुद्धा छान अशी परतून झाली की मग आपण ह्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. कांदासुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे छान असा लालसर होईपर्यंत. कांदासुद्धा छान परतून झाला की मग आपण जी उडीद डाळ, तीळ, दाणे, नंतर चणा डाळीचं पीठ याची जी पेस्ट बनवून घेतली ती पेस्ट आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. तुम्ही बघताय ना, जराशी पातळ अशी ही पेस्ट बनलेली आहे, कारण ह्याच्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालतच एकदम फाईन अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता ही पेस्ट घालून सुद्धा आपण ही पेस्ट परत एकदा छान खमंग अशी या कांद्याबरोबर परतून घेणार आहोत.
आता ही पेस्ट छान परतून झाली की मग आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत. पाणी घालून ही पेस्ट पाण्याबरोबर एकजीव करून घ्यायची आहे. हे सगळं व्यवस्थित एकजीव झालं, याला छान अशी उकळी आली की मग आपण ह्याच्यामध्ये सगळे आपले पावडर मसाले घालणार आहोत. तर सुरुवातीला आपण ह्याच्यात लाल तिखट घालणार आहोत. थोडं कमी घातलं तरी चालतं, कारण आपण ह्याच्यामध्ये हिरव्या मिरच्यासुद्धा घातलेल्या आहेत. त्याच्यानंतर आपण थोडासा गरम मसाला ह्याच्यामध्ये घालणार आहोत. गरम मसाला घालून झाला की मग आपण ह्याच्यामध्ये हळद घालणार आहोत आणि सगळे पावडर मसाले आता आपले ह्याच्यामध्ये घालून झालेले आहेत. आता आपण ह्याच्यात फक्त चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि मीठ घालून झालं की मग आपण हे सगळं एकत्र करणार आहोत. आता ह्याच्यामध्ये कुठेही पेस्टचे किंवा या पावडर मसाल्यांच्या गुठळ्या राहिल्या नाही पाहिजेत, इतकं हे सगळं व्यवस्थित एकत्र झालं पाहिजे, एकजीव झालं पाहिजे. अशा तऱ्हेने आपण हे सगळं एकत्र करून घेणार आहोत. आता हे सगळं एकत्र करून झाल्यावर ह्याला छान उकळी आल्यावर आपण ह्याच्यामध्ये जी अर्धी शिजवलेली मेथी होती ती घालणार आहोत आणि मेथी घालून सुद्धा आपण ही सगळी मेथी एकत्र करायची आहे, या ग्रेव्हीमध्ये मिक्स करायची आहे. आणि आता जर आपल्याला वाटत असेल की भाजी थोडीशी घट्टसर आहे किंवा पातळ आहे तर त्याप्रमाणे आपण ह्याच्यामध्ये पाणी घालू शकतो किंवा पाणी कमी जास्त करू शकतो. पण याच्यामध्ये पाणी थोडं लागतंच, कारण ह्याच्यामध्ये उडीद डाळ, दाणे, डाळीचं पीठ असल्यामुळे पाणी जास्त ॲब्झॉर्ब केलं जातं. आता तुम्ही बघताय ना, मी छान अशी ह्याला उकळी काढलेली आहे आणि इतकी क्रीमी आणि इतकी सुंदर ही भाजी होते ना, खरंच सगळ्यांना आवडते. जेव्हा मी पहिल्यांदा यूट्यूबवर ही भाजी बघितली मला खूपच वेगळी वाटली आणि त्यामुळे मी ही घरी करी करून बघितली आणि जेव्हा मी ही घरी केली तेव्हा कोणालाही कळलं नाही की ही मेथीची भाजी आहे. इतकी छान क्रीमी अशी ही भाजी होते. आता सर्व करताना आपण ह्याच्यावर एक छानसा तडका घालणार आहोत. तर त्याच्यासाठी मी इथे तेल गरम करून घेतलेलं आहे आणि ह्याच्यात जिरं आणि सुकी मिरची याचा आपण तडका लावणार आहोत. इतकं सुंदर स्मेल येतो ना ह्या तडक्याचा आणि भाजीवर घातल्यावर अजून खूपच चविष्ट होते आपली भाजी.
तर अशी ही मेथीची ग्रेव्ही भाजी तुम्ही नक्की करून बघा. आपल्याला ह्याच्यात कुठेही फ्रेश क्रीम किंवा दुसरी कुठलीही काजूची वगैरे पेस्ट काहीच करायचं नाही आहे. एकदम इझिलीरित्या आपण ही भाजी बनवू शकतो. आणि जेव्हा तुम्ही ही भाजी खरोखरीच घरच्यांना करून वाढाल ना तेव्हा कोणालाच कळणार नाही की ही नक्की मेथीची भाजी आहे का पालकाची भाजी आहे ते. इतकी मेथीसुद्धा ह्याच्यामध्ये एकजीव होऊन जाते. आणि आपण जी पेस्ट तयार केलेली आहे त्या पेस्टने या भाजीला इतका सुंदर असा क्रीमीनेस येतो की आपण बोटं चाटतच राहतो. तर अशी ही वेगळी रेसिपी तुम्ही घरी नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला ते. तसंच मसालेदार कॅफे बाय पायल हा चॅनल आपला सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणी नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा आणि आज वेळात वेळ काढून तुम्ही आपला व्हिडिओ बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असंच घरचं खा आणि स्वस्त रहा.